हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ हा फक्त मुलांसाठी आहे. एका मुलानं सांगितलेलं आहे, मॅम हा व्हिडिओ करा आणि माझे सगळे भावांना का नाही हे जरा कळू द्यात. मी काही अनुभवले किंवा मला काही अनुभव आले, हे अनुभव तुम्ही त्यांना सांगा आणि त्यांना सांगा गरीब मुलीशी लग्न करायला जाऊ नका. हां, बघा, हो हो, त्याचे अनुभव सांगणार आहे मी. तो सांगतो गरीब मुलीशी लग्न करायला जाऊ नका. त्यांना त्याचे अनुभव सांगितले मी. त्याला का नाही आई वडील नाही आहेत, म्हणजे कोरोनाच्या काळात एक 2-4 महिन्याचे फरकानं आई वडील दोघांचाही मृत्यू झालेला आहे. ह्याला आता चांगली नोकरी लागलेली आहे, त्यामुळे ह्यानं काय ठरवलं, मला व्यवस्थित आहे माझं सगळं आणि मला समजून घेणारी मुलगी पाहिजे, त्यामुळे मला गरीब घरची मुलगी मिळाली की बरं होईल, तिचंही चांगलं होईल आणि समजून घेईल आणि तिला पण चांगलं सगळं हे मिळेल, हा त्याचा हेतू होता. म्हणून त्यांना आपले कोणी लांबचे नातेवाईक असले, मित्र परिवार होता, ह्यांना सांगितलं मला लग्न करायचं आहे, पण मला इच्छा आहे गरीब घरातली मुलगी करावी. का म्हणजे मला कशाची अपेक्षा नाही, मला सगळं आहे, घर भरलेलं आहे, आईवडिलांनी व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे, मला चांगली नोकरी आहे, चांगला पगार आहे, मला अगदी मला समजून घेणारी, माझ्यावर प्रेम करणारी, हा माझी काळजी घेणारी, म्हणजे मी पण तिची काळजी घेणार आहे, मी पण तिच्यावर प्रेम करणार आहे, त्यामुळे माझ्यावर प्रेम करणारी, माझी काळजी घेणारी अशी मला मुलगी पाहिजे. म्हणून त्याची कल्पना होती गरीब मुलगी म्हटलं की तिला हे सगळेच खूप आनंद होईल, हा मुलगा किती मोठे मनाचा आहे किती, म्हणून ती आपल्यावर प्रेम करेल, ही त्याची कल्पना होती. हो ठीक आहे, त्यांना असं असं सांगितलं आणि कोणतरी एक स्थळ आणलं. मुलगी आहे, आई आहे मुलीला, गरीब घरातली आहे, आई असं असं कामाला जातीये, मुलगी अजूनही कॉलेजला जात होती वाटते, त्यामुळे ओके मग झालं ठरलं. फोनवरनं मुलीच्या आईशी बोलणं झालं त्याचं. मग ते अमुक दिवशी या तुम्ही आमच्या घरी असं मुलीच्या आईनं सांगितलं. हो म्हणाला हा, आणि गेला. त्या ठरलेल्या दिवशी मुलीच्या घरी गेला. आईशी बोलणं झालं. मुलीनं चहा बनवून दिला आणि खूप चांगला चहा बनवला होता. म्हणजे एकच खोली होती त्यांची, 10 बाय 10ची असेल, तच स्वयंपाकघर, तच हॉल, सगळं एक एक रूम होती फक्त. ह्याला काही अपेक्षा नव्हती, त्यामुळे त्याच्याबद्दल ह्याचं काही म्हणणं नाही. मग इकडचं तिकडचं बोलणं झालं. मग मुलीची आई पण म्हणाली, तुम्ही एकमेकांशी बोला, आज एका दिवस नव्हे, हवं ते फोनवरही एकमेकांशी बोला, का म्हणजे हल्ली लग्न म्हणजे प्रत्येकजण घाबरतो, त्यामुळे दोघंही एकमेकांना समजून घ्या आणि झालं की हे लग्न करू. का म्हणजे हे आधीच सांगितलेलं होतं, रजिस्टर्ड लग्न करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला काही खर्च करायला मी लावणार नाही वगैरे. त्यामुळे मुलीची आई पण खुश होती, काही खर्च नाही आणि चांगला नोकरीदार आहे जावई, मुलगा चांगला आहे. ओके म्हणाली. त्या दिवशी झालं बोलणं. मग झाले 2-3 दिवसांना हे ना मुलीच्या आईला फोन केला आणि म्हणाला, तुमचे मुलीकडे द्या, बोलू का मी? का म्हणजे एकमेकांना जरा आम्ही लग्नाच्या आधी समजून घेतलेलं बरं असते म्हणून. ती म्हणाली ओके बोला म्हणाली. मग तिनं मुलीकडे फोन दिला. हा मुलीनं फोन घेऊन कुठे गेली ती? हा बाहेर गेली आणि म्हणाली, मी बोलतीये, घरातनं बाहेर आली आहे, म्हणजे आईला नको कळायला, तुम्ही का नाही मला आधी एक मोठा टच स्क्रीनचा मोबाईल घेऊन द्या. हे बघा तुम्ही कसं आहात, काय करता, जेवण बाहेर करता, बनवून घेता, काही काही नाही. पहिलं तिचं बोलणं म्हणजे मला एक स्वतंत्र टच स्क्रीनचा मोठा फोन घेऊन द्या. तरी हा गप्प बसला. हो म्हणाला, घेऊन देईन म्हणाला, ठीक आहे हे वगैरे झालं. मग त्या दिवशीचं बोलणं झालं. मग दुसऱ्याच दिवशी मुलीचा फोन आला ह्याला. म्हणाली असं असं आपण भेटूया का आज? तो म्हणाला नाही, मला काम आहे. नोकरीला जाणारा मुलगा, त्याला काही नोकरीला जायला पाहिजे की. तो म्हणाला नाही, असं काही हो लग्न ठरलंय आपलं, म्हणजे ठरले म्हणजे अजूनही काही फायनल झालेलं नाही आहे म्हटल्यावर नको का? तो म्हणाला नाही, काम सोडून मी काही येणार नाही आहे, उद्या हवं ते हे बघू आपण म्हणाला. तसं ती लगेच म्हणाली, उद्या का नाही आपण भेटतो तेव्हा मला एक 500 रुपये पाहिजेत बरं का, मला एक 500 रुपये द्यायचे हे ना, तुम्ही घेऊन या.
ह्याला आश्चर्य वाटलं. ह्याला वाटलं अजूनही आपलं लग्न ठरलेलं नाही, आपण एकमेकांना समजावं म्हणून तिचे आईनं पण आपल्याला परमिशन दिलेली आहे. तसं असताना ही पहिलेच भेटीत पहिला शब्द तिचा, मला टच स्क्रीनचा मोठा मोबाईल घेऊन द्या. आणि लगेच आपण होऊन फोन करून सांगतीये, उद्या आपण भेटू आणि मला एक 500 रुपये द्या. हे ना विचार केला, मुलीच्या आईला फोन केला, तो म्हणाला नाही मला काही हे लग्नात इंटरेस्ट नाही आहे आणि तुमच्या मुलीला सांगा ह्याच्या पुढे मला फोन करू नकोस म्हणून. म्हणून त्यांना तिथेच संपवलं, म्हणजे त्यांचं काही एकमेकांशी पुढे, त्यामुळे पुढे काही हे घडलं नाही. त्यामुळे तो मुलगा मला म्हणाला, काकू असं असते, आपण कोणाला मदत करायला म्हणून जातो, ह्या मुलींना आपलं घर आपलं कसं काही करायचं त्याचं काही विचार नाही किंवा काही स्वप्न नाही, आपण घर असं करूया, आपण अमुक करूया, असं आपले संसाराबद्दल काही नाही, फक्त स्वतःला टच स्क्रीनचा मोबाईल पाहिजे, म्हणजे 24 तास ही मोबाईलवर असणार आणि पैसे पाहिजे का अमुक तमुक, इकडे जायला, त्या सिनेमाला जायला, इकडे जायला, हिंडायला फिरायला. हे ना हिला काही आपले नवऱ्यावर प्रेम नाही, आपले घरावर प्रेम नाही आहे किंवा सेल्फ रेस्पेक्ट, तो म्हणाला त्याच्यापेक्षा सेल्फ रेस्पेक्ट पण नाही आहे. पहिल्यांदा आपण फोन करतोय आणि पहिल्याच फोनवर पहिलंच वाक्य, मला टच स्क्रीनचा मोबाईल आणून द्या. आता काय म्हणावं असल्या मुलींना म्हणाला. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, ह्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवा. कोणी गरिबाची मुलगी म्हणजे ती चांगला संसार करेल, अमुक करेल, हे तुम्ही कल्पना ठेवून घेऊ नका. त्यांना सेल्फ रेस्पेक्ट नसतो किंवा कशाची जाण नसतीये, हे त्याचे शब्द आहेत. सगळ्या मुली असं असतील असं माझं म्हणणं नाही. गरीब घरच्या सुद्धा चांगल्या मुलगी मी भरपूर बघितलेल्या आहेत, पण मी त्याला प्रॉमिस केला होता तुला काय अनुभव आले ते अनुभव मी बाकीच्यांच्याशी शेअर करते म्हणून मी त्याचे अनुभव शेअर करतीये. मी असं कोणालाही म्हणत नाही गरीब म्हणजे त्या मुलींना स्वाभिमान नाही किंवा सेल्फ नाही. गरिबी बघून नाही, आपण काय करावं, चार पैसे मिळवावे म्हणून व्यवस्थितपणे स्वतःचं काही हे म्हणा किंवा जॉब म्हणा, काही करणाऱ्या मुली पण आहेत. पण असे अनुभव पण आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक मुलीनं मला वाटते जरा समजून घ्यायला पाहिजे. लग्न ठरलं म्हणजे नवरा हा ATM नाही आहे किंवा बँक नाही आहे, जाऊन हवे तसे पैसे घ्या आणि स्वतःच्या चैन्या करा. आधी तुम्ही समजून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. मला मुलांसाठी एवढं पण माझं रिक्वेस्ट आहे, तुम्हालाही असे काही अनुभव आले असले तर प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.